माऊलींच्या माता आणि पित्याने देहांत प्रायश्चित्त केलं. कल्पनाही करवल्या जात नाही की लहान लहान चार बाळ आहे. आणि विद्वतजनांनी सांगितलं की संन्यासाने गृहस्थाश्रम स्वीकारावा असा कुठला धर्म नव्हे. आणि जर का गृहस्थी व्हायचंच असेल आणि आपल्या मुलांना सन्मान द्यायचाच असेल तर देहांत प्रायश्चित्त स्वीकारावं लागेल. रात्रीच्या समयाला आपल्या गोजीरवाण्या चार लेकरांना हृदयाशी लावलं. काय माहित त्या मुलांना की ही शेवटची रात्र होती आपल्या माता पित्याबरोबरची. निवृत्तीनाथ मोठे. निवृत्तीनाथांनी उपदेश घेऊन नाथ परंपरेद्वारे आपल्या प्राणप्रिय बंधू म्हणजे ज्ञानेश्वरांना, माऊलींना अत्यंत सुंदर अशा पद्धतीचं तयार केलं. वडील विठ्ठलनाथांना माहिती होतं, विठ्ठलपंतांना माहिती होतं की आता निवृत्तीनाथ सगळ्यांना सांभाळून घेईल. मुक्ताबाईंच्या डोक्यावरून हात फिरवला, आपल्या गोजीरवाड्या चार लेकरांना पाहिलं आणि दोघांनीही आपल्या मातृपितृ दायित्वाला पूर्ण करण्याकरिता देहांत प्रायश्चित्त घेण्याकरिता सिद्ध बेटाकडे गेले. आम्ही आमच्या पुस्तकामध्ये, विठ्ठल के वल्लभ जे पुस्तक आहे, मी त्याविषयी बोलेलच, त्या पुस्तकामध्ये असं सांगितलं की प्रयाग म्हणजे प्रयागामध्ये प्राणत्याग केला. प्रयाग प्रयाग म्हणजे काय? जिथे तीन नद्याचा संगम आहे, त्रिवेणी संगम आहे. तुम्हाला कल्पना असेल, सिद्धबेटामध्ये त्रिवेणी संगम आज होऊ घातलाय, तो म्हणजे इंद्रायणीमध्ये ज्ञानसूर्य विठ्ठलपंत आणि भक्तीची धारा श्री रुक्मिणी आईसाहेब इंद्रायणीमध्ये विलीन पावताय, म्हणून तो सिद्धबेटाचा प्रयाग असं म्हटलं तरी चालेल. देहांत प्रायश्चित्त हे फक्त माऊलींकरता नाही, तुम्हा आम्हा सर्वांकरता होतं. त्यांनी जर का देहांत प्रायश्चित्त घेतलं नसतं तर नेवासावासियांना पैस खांबाचं महत्व कदाचित कळलं नसतं.